स्वागत आहे मित्रांनो तुमच्या आपल्या सर्वांच्या वरती चॅनल दररोज नवीनवर. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची मोठी ठिकाणी अपडेट बघणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, तलाठी पदभरतीबाबत सर्वात महत्त्वाची मोठी ठिकाणी अपडेट आपण बघणार आहोत. सर्वप्रथम सर्व विद्यार्थ्यांनी व्हिडिओ लाईक करून द्या, कारण तुम्हाला तर वेळ मिळणार नाही. ज्या विद्यार्थ्यांनी आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल अशा सर्व विद्यार्थ्यांनी ताबडतोब खाली लाल बटनावरती क्लिक करायचे आहे, फ्रीमध्ये आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचे आहे, जेणेकरून सर्व अपडेट तुम्हाला तुमच्या मोबाईलवर फ्रीमध्ये मिळणार आहे. कोणतीही नवीन अपडेट तुमच्याकडनं मिस होणार नाही आहे, म्हणून एकही विद्यार्थी चुकता कामा नये. सर्वांनी ताबडतोब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, अपडेट अशी आहे की तलाठी भरती प्रकरणी विद्यार्थी मित्रांनो राज्यामध्ये राज्यभरामध्ये ठिकाणी जे काही तुम्हाला गोंधळ पाहायला मिळतो आहे तो खूप या ठिकाणी वाढलेला आहे. आता बघा विद्यार्थी मित्रांनो, नेमकं संशयाची जी सुई आहे ती या ठिकाणी कुठे मुरतील हे लक्षात घ्यायचं आहे. तर बघा, तलाठी परीक्षेचा निकाल देत असताना सुरुवातीला पहिली उत्तर तालिका, त्यानंतर मित्रांनो प्रश्नांच्या उत्तरावर हरकती मागून, त्यानंतर अंतिम उत्तर तालिका आणि त्यानंतर नॉर्मलायझेशन करून अंतिम निवड यादी जाहीर केली आहे. अंतिम गुणांपर्यंत कोणाचीही मित्रांनो तक्रार नव्हती, लक्षात घ्या. काय विद्यार्थी मित्रांनो, तो सर्वप्रथम प्रश्नांच्या उत्तरावर बघा मित्रांनो पहिली उत्तर तालिका जाहीर झाली, नंतर आक्षेप ठिकाणी मागवले, आक्षेप मागवल्याच्यानंतर अंतिम उत्तर तालिका ठिकाणी प्रसिद्ध झाली आणि त्यानंतर नॉर्मलायझेशन करून अंतिम निवड यादी जाहीर केली. अंतिम गुणांपर्यंत कोणाची तक्रार नव्हती. मात्र नॉर्मलायझेशन केल्यानंतर मोठ्या प्रमाणामध्ये नॉर्मलायझेशन झाल्यामुळे मोठ्या प्रमाणात मित्रांनो वाढलेल्या गुणांमुळे संशयाचे या ठिकाणी वातावरण निर्माण झाले. आता मित्रांनो हा जो काही संशय आहे, हे संशय या ठिकाणी निर्माण कसा झाला याची माहिती बघा. त्यातच मित्रांनो निवड यादीत उमेदवारांचे मूळ गुण न दिल्याने अधिकच ठिकाणी संशयाला वाव मिळाले. आता विद्यार्थी मित्रांनो, हा जो काही घोळ आहे हा घोळ जर थांबवायचा असेल तर यावर काय पर्याय, तर यावर एकच पर्याय या ठिकाणी मित्रांनो दिसतोय, तो म्हणजे असं विद्यार्थी मित्रांनो बघा, तो म्हणजे असं विद्यार्थी मित्रांनो की आता परीक्षा केंद्र, तारीख, शिफ्ट, मिळालेले गुण आणि नॉर्मलायझेशन नंतरचे अंतिम गुण असा मित्रांनो मूळचा चार्ट जाहीर केल्यास सर्व समोर येईल. म्हणजेच काय विद्यार्थी मित्रांनो, तर सरकारने काय केलं पाहिजे किंवा मित्रांनो जे काय मित्रांनो ही तुमची तलाठी पद भरती आहे तर यामध्ये मित्रांनो काय झालं आहे, तर तुमचे जे रॉ मार्क्स आहे हे दिले गेले नाही आहे. म्हणजेच काय तर विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला अगोदर किती गुण होते, एक्झाम्पलसाठी तुम्ही जर बघितला तर काहींना दोनशे प्लस आणखीन गुण आहे, काहींना दोनशे दोन गुण आहेत, काहींना दोनशे चौदा गुण आहेत. आता विद्यार्थी मित्रांनो एवढे जे गुण मिळाले तर ह्या विद्यार्थ्यांना अगोदर किती गुण होते, काहींना मित्रांनो एकशे पंच्याण्णव गुण होते, मग त्यांचे वाढले का, काहींना एकशे ऐंशी गुण होते त्यांचे वाढले का, काहींना एकशे साठ गुण होते. नेमकं विद्यार्थी मित्रांनो कोणाचे गुण वाढले, अगोदरचे रॉ मार्क्स दाखवा आणि त्यानंतर नॉर्मलाइज मार्क्स दाखवा. म्हणजेच काय तर तुम्हाला या कॉलममध्ये या कॉलममध्ये रॉ मार्क्स दाखवले पाहिजे होते आणि ह्या कॉलममध्ये मित्रांनो नॉर्मलाइज मार्क्स दाखवले पाहिजे होते. या कॉलममध्ये नॉर्मलाइज मार्क्स आणि ह्या कॉलममध्ये रॉ मार्क्स आणखी तुमचे दाखवले पाहिजे होते, जेणेकरून काय झालं असतं तर विद्यार्थ्यांना कळालं असतं, पारदर्शकता असते की अगोदर ह्या विद्यार्थ्याला एवढे गुण होते आणि नंतर ह्या विद्यार्थ्याचे एवढे गुण वाढलेले आहेत. म्हणजेच मित्रांनो काय तर यामध्ये पारदर्शकता दिसली असते आणि खरोखर मित्रांनो जे विद्यार्थी असतील पात्र त्यांचे गुण किती वाढले किंवा मित्रांनो हा जो काही घोळ झाला आहे हा खरोखर घोळ झाला आहे की नाही हेही विद्यार्थ्यांना स्पष्ट समजले असतं. म्हणून अगोदर रॉ मार्क्स या ठिकाणी जाहीर केलं पाहिजे होते किंवा मित्रांनो सर्व माहिती या ठिकाणी दिली पाहिजे होती अशी ठिकाणी मागणी केलेली होती. पण तसं न करता डायरेक्ट नॉर्मली स्कोर लिस्ट ठिकाणी जाहीर झाले. पण तेही विद्यार्थी मित्रांनो कशा प्रकारे जाहीर केले तर डायरेक्ट दोनशेच्या प्लस या ठिकाणी गुण विद्यार्थ्यांना मिळाले, म्हणजे मित्रांनो दोनशे चौदा दोनशे दोन एवढे गुण या ठिकाणी विद्यार्थ्यांना मिळाले. मग नेमका कोणता फॉर्म्युला वापरला किंवा कोणती मेथडने या ठिकाणी नॉर्मलायझेशन केलं हाही प्रश्न या ठिकाणी निर्माण झाला आहे. आणि एकीकडे विद्यार्थ्यांची मागणी आहे की तलाठी पदभरतीची परीक्षा रद्द करावी आणि नव्याने ठिकाणी परीक्षा घ्यावी, आणि विद्यार्थ्यांची हेही मागणी आहे की जर परीक्षा रद्द होत नसेल तर चौकशी या ठिकाणी झाली पाहिजे आणि ती चौकशी कोणामार्फत झाली पाहिजे, एस I टीमार्फत झाली पाहिजे, जेणेकरून या पदभरतीबाबत पारदर्शकता येईल. प्लसमध्ये मित्रांनो जे दोषी असतील, जे आरोपी असतील त्यांच्यावर ठिकाणी गुन्हा दाखल केला जाईल. तर तुमची काय मागणी विद्यार्थी मित्रांनो, रॉ मार्क्स या ठिकाणी जाहीर केले पाहिजे होते की नाही, की विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी तलाठी पदभरतीची परीक्षा रद्द केली पाहिजे की चौकशी केली पाहिजे, तुमचं काय मत आहे तुम्हाला कमेंट सेक्शनमध्ये लिहून पाठवायचं आहे. आणि हा जो काही मुद्दा या ठिकाणी सांगितलेला आहे की परीक्षा केंद्र, तारीख, शिफ्ट, मिळाले गुण आणि नॉर्मलायझेशन नंतरचे गुण, असा मित्रांनो या ठिकाणी मोडचा चार्ट जाहीर केला पाहिजे होता की नाही, तुमचं काय मत आहे? तुमच्या लक्षामध्ये जे काही मित्रांनो येत असेल ते तुमचं मत तुम्हाला कमेंट सेक्शनमध्ये लिहून पाठवायचं आहे. अतिशय महत्त्वाची अपडेट होती, अपेक्षा करतो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.